हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे फ्राईड अंडा राईस. तर चला तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता फ्राईड राईसची रेसिपी सुरुवात करूयात बनवायला. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे तेही बघूयात.
फ्राईड अंडा राईस बनवण्यासाठी मी इथे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे दोन, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मिरची, लसूण आणि अद्रकची चटणी घेतलेली आहे थोडीशी आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. आणि इथे आपण अंडे घेतलेले आहे, सहा ते सात अंडे घेतलेले आहे आणि भातही बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही स्टीम राईस पण बनवू शकता, पण मी कुकरमध्येच बनवलेला आहे. शकता तुम्ही एकदम मोकळा असा आपला राईस झालेला आहे. तर आता आपण हा सर्व फ्राय करून घेणार आहोत कांदा ते, आणि त्यामध्ये हा भात टाकून घेणार आहोत. एकदम सोपा आहे फ्राय राईस करायला.
त्यानंतर एकीकडे मी गॅसवर कढई तापत ठेवून त्यात थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा प-, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित लालसर हो झाला की त्यात आपण टोमॅटो टाकून तेही व्यवस्थित परतून घेणार आहोत. टोमॅटो थोडंसं परतलं की आपण त्यामध्ये मिरची, लसूण आणि अद्रकची जी पेस्ट बनवलेली आहे तीही व्यवस्थित टा टाकून घेणार आहोत आणि तीही परतून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण टोमॅटो थोडंसं परतावं त्यासाठी थोडंसं मीठ टाकून परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. त्यानंतर थोडीशी धना पावडर, हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये अंडे फोडून त्याची भुर्जी बनवून घेणार आहोत. काही अवघड नाही आहे एग्स फ्राईड राईस बनवायला, खूप सोपा आहे, अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. भुर्जी झाल्यानंतर जो आपण स्टीम केलेला राईस आहे तो आपण यात परतून घेणार आहोत आणि त्यानंतर म्हणजे कोथिंबीरीची गार्निशिंग करणार आहोत त्यावर. कोथिंबीर अगोदर नाही टाकायची, ती सर्वात शेवट टाकायची, कारण व्यवस्थित मस्त असे गार्निशिंग दिसते. चला तर मग कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.